मित्रांनो नमस्कार. <clears throat> मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करत आहोत महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल आणि प्रामुख्यानं विदर्भाच्या राजकारणाबद्दल. कसं आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला मोठा तडाखा दिला, त्यामध्ये शिवसेनेचा मोठा हात आहे याबद्दल वाद नाही. आणि दुसरी महत्त्वाची, आता विधानसभेच्या निवडणुका अगदी तोंडावर आलेल्या आहेत, त्या टाळल्या. भारतीय जनता पार्टी जशी स्थानीय स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाराष्ट्रामधल्या घेण्याची हिंमत करत नाही, तीच परिस्थिती विधानसभेच्या संदर्भात सुद्धा आहे. त्यांनी पुढे टाळल्या, पण ते असू द्या, तो त्यांचा भाग आहे. महत्त्वाची गोष्ट कशी आहे की या निमित्तानं महाविकास आघाडीमधल्या जागांचं वाटप कसं होईल, काय होईल याचाही विचार सुरू आहे. मुख्यमंत्रीपदाचा दावेदार कोण असणार आहे, चेहरा कोण असणार आहे याहीबद्दल चर्चा सुरू आहे. ह्या चर्चा असतात. उद्धव ठाकरे यांनी अतिशय स्पष्टपणे सांगितलं की congress आणि राष्ट्रवादीनं कुणालाही मुख्यमंत्री म्हणून जाहीर करावं, माझी त्याला साथ राहील, माझा त्याला पाठिंबा राहील. याचा अर्थ हे राजकारणातले डावपेच आहेत. मुख्य मुद्दा असा आहे की महाराष्ट्राच्या मनामधलं मुख्यमंत्री पदाचं जे कोणतं नाव असेल ते लोकांनी ठरवलेलं आहे आणि ते म्हणजे उद्धव ठाकरे हेच आहे, कारण त्यांच्यामुळेच महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा प्रयोग यशस्वी होऊ शकला. त्यांचं परफॉर्मन्स चांगला होता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना. कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी जे केलं, अतिशय साधा घरचा माणूस म्हणून त्यांच्याकडे लोक पाहतात. आणि प्रामुख्यानं मुख्यमंत्री पदाची वेळ पद जाण्याची वेळ आली त्यावेळेस कुठलेही खळखळ न करता सामान काढून राजीनामा देऊन मोकळे झाले. यामुळे महाराष्ट्राच्या जनमानसावर उद्धव ठाकरे यांची प्रतिमा अतिशय चांगली, उदात्त राजकारणी, एक साधा राजकारणी आणि सत्तेचा लोभ नसलेला राजकारणी अशा प्रकारची ती झालेली आहे. आणि त्यामुळे पण या सगळ्या परिस्थितीमध्ये ही झाली जुनी गोष्ट. आता या विधानसभेमध्ये विदर्भाच्या संदर्भामध्ये विचार करताना किंवा महाराष्ट्राच्या संदर्भात विचार करताना जागांचं वाटप कसं होणार या बाबतीत बऱ्याच चर्चा सुरू आहेत. खरं म्हणजे आपण आज विदर्भाच्या वाटणीबद्दल आणि विदर्भाच्या राजकारणाबद्दलच चर्चा करूया आजच्या या व्हिडिओमध्ये. याचा विचार केला तर महाराष्ट्रामधल्या 288 पैकी 62 जागा, विधानसभेच्या 62 जागा ह्या विदर्भात आहेत. लोकसभेच्या 10 जागा आणि 2 आमदार एक्स्ट्रा असं म्हणजे तर 62 या विधानसभेपैकी कॉंग्रेसकडे किती असणार आहे, राष्ट्रवादीला किती असणार आहे, सेनेला काय असणार आहे. आणि प्रामुख्याने एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे, शिवसैनिकांशी बोलताना, भेटताना किंवा जनतेमध्येही किंवा विदर्भाकडे नाही म्हटलं तरी थोडंसं दुर्लक्ष झालं, अन्याय झाला, त्याची कारणं काय आहेत हा भाग वेगळा असेल आहे. पण एक गोष्ट आहे की शिवसेनेनं विदर्भातल्या जनतेनं शिवसेनेला भरभरून पाठिंबा दिलेला आहे, हेही नाकारता येणार नाही. विचार करा, 10 लोकसभा मतदारसंघ जे होते त्यात 4 ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार निवडून आलेले आहेत, म्हणजे शिवसेनेचे खासदार राहिलेले आहेत. एक रामटेक लोकसभा, दुसरी अमरावती लोकसभा, तिसरी बुलढाणा लोकसभा आणि चौथी यवतमाळ वाशिम लोकसभा, अशा 4 ठिकाणी शिवसेनेचे खासदार राहिलेले आहेत एकेकाळी. तुम्ही विचार करा. आणि 10पैकी 4 म्हणजे हा फार मोठा शेअर झाला त्या अर्थानं. पण असो, मुद्दा तो नाही. मुख्य मुद्दा आताच्या निवडणुकीमध्ये जर 62 जागा असतील तर त्या कशा वाटल्या जातील हा जर विचार आपण केला तर मला असं वाटते की शिवसेनेच्या वाट्याला एक साधारणतः 15-16 जागा किंवा 15 जागा तरी कमीत कमी यायला पाहिजे. 15 ते 17 जागा असू शकतात. 15 एक जागा शिवसेनेकडे, 15 ते 16 जागा, 15-16 जागा शिवसेनेला जातील. राष्ट्रवादीला 10-12 जागा होऊ शकतात, थोडं अर्थात 1-2 कमी जास्त होतील, तो त्यांचा मुद्दा आहे. पण एक साधारणतः चित्र पाहता आणि congress पक्ष जो आहे तो 35 ते 37 जागांच्यापर्यंत congress पक्षाला त्या मिळू शकते. अशी वाटणी करायला त्यांनी हरकत नाही. याच्यात एकच गोष्ट सांगतो की राष्ट्रवादीचा एक खासदार इथे वर्ध्यामधून निवडून आलेला आहे, पण तो कॉंग्रेसचाच आहे. पण ती लाट होती आणि भारतीय जनता पार्टीच्या विरोधातली लाट होती, त्यातून तो खासदार आलेला आहे. पण जे काही असेल ते संयुक्तपणे, कारण महाविकास आघाडी अत्यंत एकोप्यानं लढत आहे, ठामपणे ते एकत्र आहेत, म्हणजे काही वादविवाद नाही. ह्या छोट्या मोठ्या गोष्टी चालत असतात, ते तर होणारच असते, पण ते फारसं महत्त्वाचं नाही. ते अतिशय संघटितपणे लढत आहेत, याबद्दल वाद नाही. आणि महाराष्ट्राची सत्ता महाविकास आघाडीच्या हातातच जाणार आहे, भाजपाचा सफाया होणार आहे, याच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये शंका नाही, माझ्याही मनामध्ये शंका नाही. लोकांशी बोलताना लोक ठामपणे सांगतात की 90, 95, 98% पर्यंत परिस्थिती ही आहे की कॉंग्रेसच येणार, अशा प्रकारे ठामपणे, म्हणजे सॉरी महाविकास आघाडीच येणार, अशा प्रकारे लोक बोलतात. आताच्या लोकसभेमध्ये सुद्धा काय झालं तर 5 जागा म्हणजे 10 पैकी 5 जागा कॉंग्रेसनं जिंकल्या, जेव्हा एकच होती संपूर्ण महाराष्ट्रात मागच्या लोकसभेला. पण यावेळेस कॉंग्रेसनं विदर्भातल्याच 10 पैकी 5 जागा जिंकल्या, एक राष्ट्रवादीकडे गेली आणि एक सेनेकडे गेलेली आहे उद्धव ठाकरे यांच्या. आणि भारतीय जनता पार्टीला 2, अकोला आणि नागपूर, आणि बुलढाण्याची एक शिवसेनेला म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला गेली अशी ती वाटणी आहे. आता आपण विधानसभेचा जेव्हा विचार करतो आणि विदर्भाच्या राजकारणाचा जेव्हा विचार करतो तेव्हा मी सांगितलं की 62 जागांमध्ये 15 जागा सेना, राष्ट्रवादी 10-12 आणि कॉंग्रेसची जी आहे तर 35-37 जागा, अशी वाटणी जर केली आणि कॉंग्रेसनं एक काम केलं पाहिजे. congress निश्चितपणे मोठा पक्ष आहे, राष्ट्रीय पातळीवरचा पक्ष आहे. भारतीय जनता पार्टीच्या सोबत फाईट करायचं असेल, चॅलेंज द्यायचं असेल तर त्याला पर्याय शिवसेना, भाजपाला कॉंग्रेसच हाच एक पक्ष होऊ शकतो. पण कॉंग्रेसनं एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की भारतीय जनता पार्टीच्या सोबत फाईट करणारा किंवा त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये धक्का पोहोचवणारा, डॅमेज करणारा, त्याची ताकद कमी करणारा, त्याला फ्रॅक्चर करणारा, पंगू करणारा अशी ताकद जर कोणत्या पक्षामध्ये असेल, विचारामध्ये असेल तर ती शिवसेना ठाकरे गट.
हे काँग्रेसवाल्यांनी लक्षात घ्यावं. माझी विनंती अशी आहे की काँग्रेसवाल्यांनी विदर्भामध्ये शिवसैनिक शिवसेनेचे जे नेते आहेत ते फार काही म्हणजे त्यांना राजकारणातले डावपेच कळत नाही. शिवसैनिक हा साधा आहे आणि विदर्भामध्ये प्रामुख्यानं ते आहेच, खरं आहे की विदर्भामधली जनताही आहे, पण शिवसैनिकसुद्धा यामधून नेते असे फारसे तयार, काही आमदार झाले, काही खासदार झाले, पण नेते असे तयार झाले नाही की जे मुत्सद्दी आहेत, जे डावपेचामध्ये हुशार आहेत किंवा त्यांनी आपला मतदारसंघ सोडून बाहेर पक्ष वाढवण्याच्या दृष्टीनं काही चाली बरोबर आखलेल्या आहेत आणि तशी रणनीती आखलेली आहे. अशा प्रकारचं चित्र फारसं दिसत नाही. काही अपवाद असू शकतात, मधल्या काळामध्ये काही चांगले लोक आले असतील, काही गेलेही असतील, पण जुने लोक बरेच गेलेले आहेत. पण आता हरकत नाही, ते पुन्हा येऊ शकतात, तो काही भाग नाही. कारण जो बाळासाहेबांच्या वेळेसचा शिवसैनिक आहे तो कट्टर असतो आणि तो येतो. कट्टर इन the sense की त्या तत्वाशी आहे, तो सौदेबाजी फारसा करत नाही. पण दुर्दैवानं काय झालं की महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विदर्भामध्ये शिवसेनेनं नेहमीच भाजपाची मदत केलेली आहे. आधी म्हणजे बाळासाहेबांच्या काळामध्ये पहिली जी निवडणूक लढली गेली विधानसभेची, त्यामध्ये 117 जागा भाजपाच्या वाट्याला होत्या आणि 171 जागा होत्या शिवसेनेकडे. लक्षात घ्या, <clears throat> 288 पैकी 117 भाजपा आणि 171 शिवसेना. प्रमाण कसं होतं लक्षात घ्या. मोठा भाऊ हा शिवसेना होता. आणि नागपूरच्या संदर्भात तेव्हा जर बोलायचं झालं तर 11 जागा होत्या, ग्रामीणमध्ये 6 होत्या आणि शहरामध्ये 5च होत्या. त्यावेळेस मी जिल्हाप्रमुख होतो. तर तुम्हाला सांगतो की त्यावेळेस 11 पैकी 6 जागा शिवसेनेच्या वाट्याला आल्या होत्या, म्हणजे घेतल्या होत्या. शिवसेनेकडे 6 जागा आणि भाजपाकडे 5 जागा होत्या. शहरामध्ये भारतीय जनता पार्टीकडे 2 जागा होत्या आणि 3 जागा शिवसेनेकडे होत्या. म्हणजे पूर्व नागपूर होती शिवसेनेकडे शहरातली, पूर्व नागपूर आणि मध्य नागपूर ह्या 2 जागा शिवसेनेकडे होत्या. आणि BJPकडे दक्षिण नागपूर होती, पश्चिम नागपूर होती आणि मध्य नागपूरसुद्धा शिवसेनेकडे होती. म्हणजे मध्य नागपूर, पूर्व नागपूर, कामठी, उमरेड, रामटेक अशा 6 जागा शिवसेनेकडे होत्या आणि 5 जागा भाजपाकडे होत्या. आजची परिस्थिती कशी झाली होती अलायन्समध्ये असताना 19पर्यंत की शिवसेनेची अवस्था म्हणजे शहरामध्ये त्यांना 1 जागा काहीतरी मिळाली होती मला वाटते आणि ग्रामीणमध्ये 1, म्हणजे 12 पैकी आता 12 जागा आहेत त्यातल्या 2 जागा की 3 जागा, म्हणजे एवढी अशी उलटी परिस्थिती झाली होती. म्हणजे व्यस्त प्रमाण त्यांनी, तर शिवसेनेनं नेहमी प्रामाणिकपणे काम केलं, शिवसैनिकांनी प्रामाणिकपणे काम केलं आणि भाजपांनी पहिल्या निवडणुकीपासून अगदी थेट पहिल्या लोकसभेमध्ये आम्ही जीव तोडून काम केलं. मी जिल्हाप्रमुख होतो त्यावेळेस आणि माझ्याच निवडणुकीमध्ये झालेला लगेचच्या निवडणुकीमध्ये भाजपानं मात्र विरोधात काम केलं. त्याच्याबद्दल खूप मोठं वाद झाला, ते पेपरमध्ये गेला, बाळासाहेबांच्याकडे तक्रार गेली, त्यांनाच सांगितलं, बाळासाहेबांनी सांगितलं हे बेईमानी करत असतील तर बिलकुल स्टेटमेंट मागे घेऊ नका, अशी ती मोठी लढाई होती. तो झालं. मुख्य मुद्दा कसा आहे की यावेळेस माझी काँग्रेसला विनंती अशी आहे की महाराष्ट्राची सत्ता जी हाकलून लावायची आहे महाराष्ट्रातल्या जनतेला, त्यासाठी शिवसेनेला तुम्ही गृहीत धरून चालू नका. काँग्रेस ही मोठा पक्ष आहे हे मान्य आहे, पण विदर्भातल्या शिवसेनेला गृहीत धरून चालू नये असं मला वाटते. त्या दृष्टीनं चांगल्या जागा दिल्या पाहिजे त्यांना. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट कशी आहे, एक गोष्ट शिवसेनेनं पुन्हा लक्षात घेतली पाहिजे. शिवसेनेकडे जसं आता BSP आहे किंवा वंचित बहुजन आघाडी आहे, यांची ताकद मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालेली आहे. जसं केंद्रामध्ये आरक्षण हटवणार आहेत किंवा घटनाचं आपले हे रद्द करणार आहेत, बदलणार आहेत, संविधान बदलणार आहेत, अशा प्रकारचं चित्र भाजपाचं होतं, त्यांचे मनसुबेच आहेत. आणि ते लोकांच्या लक्षात आल्याबरोबर SC मतदार जो आहे मोठ्या प्रमाणामध्ये BSPवाला आणि वंचित बहुजन आघाडीवाला हा मतदार मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडी आणि प्रामुख्याने शिवसेनेकडे वळलेला आहे, हे आपल्याला नाकारता येणार नाही. त्याबद्दल त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण त्या आंबेडकरी समाजामध्ये ती जाण आहे, राजकारणाची जाण त्यांना बऱ्यापैकी आहे आणि म्हणून त्यांनी BJPला हरवण्यासाठी महाविकास आघाडीला साथ दिली आणि प्रामुख्यानं उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून ते त्यांच्यासोबत गेले. या मतदारांना म्हणजे BSP, Vanchit Aaghadi, Vanchit Bahujan Aghadi यांच्यामधून थोडासा निराश झालेला जो आंबेडकरी मतदार आहे किंवा SC मतदार आहे, तर या मत आणि अल्पसंख्याक मतदार, तर यांना बांधून ठेवायचं असेल, यांनी पहिल्या निवडणुकीत अतिशय प्रामाणिकपणे केलं, विधानसभेमध्येही ते करणार याच्याबद्दल वाद नाही, पण मग पुढच्या निवडणुकीमध्ये त्यांना रिप्रेझेंटेशन दिलं गेलं पाहिजे. त्यांना जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, महानगरपालिका आहे, नगरपालिका आहे, ग्रामपंचायती आहे, यामध्ये शेअर द्यावा लागेल ना आपल्याला. त्याच्याशिवाय कसं होणार? तुम्ही जर शेअरच देणार नाही त्यांना, त्यांना त्यांच्या हक्काप्रमाणे त्यांच्या संख्येप्रमाणे त्यांना जर रिप्रेझेंटेशन देणार नाही, त्यांचा हा शेअर त्यांच्या वाट्याला त्याच्या ताटामध्ये टाकणार नाही, तर ते उपाशीपोटी तुमच्यासोबत जास्त काळ राहणार नाही. ही एक संधी आलेली आहे. 24च्या निवडणुकीमध्ये लोकसभा आणि विधानसभेमध्ये ही एक संधी आलेली आहे की हा जो मतदार आहे या मतदाराला बांधून ठेवण्याची शिवसेनेकडे संधी आहे आणि त्यामुळे स्थानिक नेत्यांनी सुद्धा इथे मला वाटते त्या दृष्टीनं काळजी करावी. वरिष्ठ नेत्यांनी, मुंबईच्या वरिष्ठ नेत्यांनी सुद्धा, संपर्क प्रमुखांनी सुद्धा, समन्वयकांनी सुद्धा आणि स्थानिक जिल्हा प्रमुखांनी, शहर प्रमुखांनी या समुदायाला सोबत घेऊन आणि प्रेमानं बांधून ठेवलं पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटते की काँग्रेसनंही गृहीत धरू नये, काँग्रेसनं चांगल्या जागा दिल्या पाहिजे. आणि इथे फडणवीस आणि गडकरी यांचं नेतृत्व जे आहे हे उखडून फेकायचं असेल, प्रामुख्यानं फडणवीसांच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये अतिशय चीड आहे, प्रचंड चीड आहे आणि त्यामुळे त्यांना बरोबर धडा शिकवण्याची ही संधी आहे. या संधीचा फायदा शिवसैनिकांनी घ्यावा. त्यांनी एकनिष्ठेनं ते राहणार करतील. काही लोक असतात इकडे तिकडे हे करणारे, ते जाऊ द्या, तो विषय नाही आहे. पण सर्वांनी प्रामाणिकपणे आणि जिद्दीनं जर काम केलं तर नागपूरमधल्या 12च्या 12ही जागा, म्हणजे नागपूर जिल्ह्यामधल्या 12पैकी 10 जागा सहज निवडून येऊ शकतात महाविकास आघाडीच्या. आणि त्यामुळे शिवसैनिकांनी किंवा शिवसेनेच्या नेत्यांनी सुद्धा नागपूरमधल्या किमान 2 जागा तरी नागपूरमधल्या घेतल्याच पाहिजे. त्याच्यामध्ये चर्चा जी सुरू आहे, एक पूर्व नागपूर आहे, दक्षिण नागपूर आहे, या 2 जागांची चर्चा मीही ऐकलेली आहे, खरं माहीत नाही, कारण ते नेतृत्वाचे निर्णय असतात, नेतृत्वच घेत असतो, ते काही बाहेर चर्चा असते. तसंच ग्रामीणमध्ये कामठी आणि रामटेक या 2 जागांची चर्चा आहे. तर कामठी आणि रामटेक या 2 जागा आणि इकडच्या 2 जागा पूर्व आणि दक्षिण ह्या 4 जागा जर समजा शिवसेनेकडे गेल्या, त्या चारपैकी 2-3 जागा तरी त्यांच्याकडे जायला पाहिजे, काही हरकत नाही. कॉंग्रेसनं सुद्धा त्या द्यायला पाहिजे. कॉंग्रेसनं उगीच हवेमध्ये जाऊ नये, कॉंग्रेसनं असं समजू नये की बिलकुल आता आम्ही बिलकुल आमचा घोडा सुसाट, असं नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि शिवसेना जर तुमच्यासोबत असली कॉंग्रेसच्या, तर भारतीय जनता पार्टीला देश पातळीवर मोठा तडाखा दिला जाऊ शकतो. कारण भाजपाच्या सोबत लढण्याची ताकद फक्त त्यांच्या विचाराप्रमाणे त्यांच्या मैदानामध्ये जाऊन ती लढण्याची ताकद फक्त शिवसेनेकडे आहे, उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये आहे आणि राहुल गांधी यांचं नेतृत्व देशपातळीवरती मान्य होतेच आहे. त्यामुळे दोघांचा समन्वय, दोघांचा संयुक्त लढा जर झाला तर या देशामधून नव्या राजकारणाला खऱ्या अर्थानं सुरू होईल, विकासाच्या राजकारणाला सुरू होईल अशी अपेक्षा आहे. आणि म्हणून या विधानसभेमध्ये विदर्भाकडे दुर्लक्ष करू नये अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.